2 दिवसापूर्वी वाघाच्या हल्ल्यामध्ये पिंपरखेड या गावामध्ये 13 वर्षाचा चिमुकला कुमार रोहन विलास बोंबे हा मयत झाला होता. तालुक्यामधील ही मागील 15 दिवसातली जवळपास तिसरी घटना. बिबट्याचे वाढते हल्ले आणि त्यांचे प्रमाण पाहता जुन्नर, खेड, आंबेगाव, शिरूर या तालुक्यांमध्ये शेतकरी आणि बिबट्याचा संघर्ष पाहायला मिळत आहे. वनविभागाकडून आणि प्रशासनाकडून ठोस काही उपाययोजना होत नसल्यामुळे यात मात्र सर्वसामान्य शेतकरी हा चिरडला जात आहे, नाहक त्याचा बळी जात आहे. आणि त्यामुळे या घटनेची दखल घेऊन तालुक्यातील सर्व नागरिक हे रस्त्यावर उतरले आणि चक्काजाम आंदोलन पुणे नाशिक हायवेवर करण्यात आले. या प्रसंगाची दुःखाची तीव्रता एवढ्या मोठ्या प्रमाणात होती की जोपर्यंत प्रशासनाकडून किंवा वनविभागाकडून ठोस निर्णय घेतला जात नाही तोपर्यंत रोहनचा अंत्यविधी करण्यास सुद्धा नागरिकांनी नकार दिला. ह्या गेंड्याची कातडी पांघरलेल्या सरकारला आणि वनविभागाला जाग यावी म्हणून जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर या ठिकाणचे नवी मुंबई येथे वास्तव्यात असलेल्या नागरिकांनी सुद्धा निषेध मोर्चा काढत श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक वाशी या ठिकाणी आंदोलन केले. एक लढा बिबट मुक्तीसाठी, एक लढा जन्मभूमीच्या संरक्षणासाठी अशा घोषणा देत त्यांनी सरकारला चांगलेच धारेवर धरले. जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर परिसरात वारंवार होणाऱ्या बिबट्यांच्या हल्ल्यांचा कायमचा बंदोबस्त करण्यात यावा यासाठी त्यांनी सरकारकडे मागणी केली. यामध्ये मराठी क्रांती मोर्चा श्री राहुल गावडे, श्री विकास वाघोले, श्री निलेश बानखेले, श्री गणेश बानखेले, प्रथमेश थोरात, शिवसेना शहर प्रमुख श्री गणेश खांडगे यांच्यासह अनेक महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हे सगळे इथले ग्रामस्थ पोटापाण्यासाठी आपण नवी मुंबईमध्ये आलो, नवी मुंबईमध्ये स्थित झालो, पण तरीही आपलं एक कुटुंब त्या
तरी त्यांना त्या ठिकाणी नागरिकांच्या रोषाचा सामना करावा लागलेला आहे. त्यांना मग त्या ठिकाणी अनेक लोकप्रतिनिधी गेले, आजी माजी पदाधिकारी गेले, पक्षाचे पदाधिकारी गेले, त्यांना सुद्धा त्या ठिकाणी ग्रामस्थांनी.